जसं माझं लग्न झालंय तसं माझा नवरा खूप मला मारतो. मी गळ्यातलं ठेवलं होतं एक डब्यात लपून, ते सुधील काढून नेलं, ते सुधील ओपून टाकलं, त्याचं पैसे प- उडावले. माझा मुलगा आजारी होता, मला काही दवाखान्यात नेता नाही आला. माझ्या मुलगाला माझ्या भावांनी ॲडमिट केलं, तो मुलगा चांगला झाला. मी कामाला जायला लागले. दोनशे रुपयाची बाजरी घेऊन मी घरात ठेवली होती पावसाळ्यासाठी खायला. ती बाजरी सुधील संध्याकाळची येऊन नेली. मी कामाला असताना ती नेऊन ओपली, दारू पाणी पेलं आणि मला बोलले जेवायला दे. मी जेवायला नसताना, अं, जेवायला घरात नसताना मी बोलले खायला नाही काही घरात. त्यांनी खूप मला मारलं, म्हणून मला ही दारूबंदी करण्याची ही परिस्थिती आणली, म्हणून मला ही दारूबंदी करायची.
म्हणून तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी झाला.
सहभागी झाले मी.
आमची सर्व महिला बचत गटातल्या सर्व महिलांची एक विनंती आहे ग्रामपंचायत पोलीस निरीक्षण साहेबांना सर्वांना की दारूबंदीवर लवकरात लवकर दारूबंदी करा अशी आमची सर्व महिलांची विनंती आहे. आम्हाला दारूपासून खूप काही त्रास होत आहे, लवकर लवकर दारूबंदी करा,
अवैध धंदे.
अवैध धंदे पण बंद करा.
काही जर आता तुम्ही अवैध दारू धंद्यावरती कारवाई व्हावी यासाठी मोर्चा काढलेला आहे, जर जर कारवाई जर नाही झाली तर तुमचा पुढचा मा- मार्ग काय असेल? सगळ्यांनी बोला.
सगळ्यांनी
जेलमध्ये बसू.
ही पोर बारीक आहे, दीड वर्षाची आई तिच्या पोरीला घेऊन दारू ती दारू बंदीसाठी दिवसभर उन्हात तानामध्ये बारीक लेकरू दीड वर्षाचं नाही अजून पूर्ण, तिला घेऊन उन्हात तानात काम करीत आणि गडी आपले मात्र दारू पिऊन दारूच्या धंद्यानं पडत्यात.
यांना विचारा.
बरं घरी सांगाय गेल्या मारहाण करत्यात, बोलात्यात, शिवीगाळ करत्यात, काही पण बोलात्यात, म्हणत्यात तुमच्या नवऱ्याला.
दारूवाल्यांना सांगायला गेलो का ते म्हणतात मारहाण करत्यात, ते म्हणतात हा बोलतात काही बी.
पण त्यांच्यावर कारवाई जर नाही झाली तर तुम्ही पुढे पुढे काय करता? तुमचं आंदोलन काय?
आम्ही उपोषण करू, जलसमाधी घेऊ, पण ही दारूबंदी झालीच पाहिजे.
झालंच पाहिजे.
आणि उपोषण करू.
असतात ते घरी रुपया सुद्धा त्यांचे देत नाही. सर्व काही महिलांनाच पाहायला लागत आहे. मुलांच्या शिक्षणावर खूप खूप मोठा त्रास व्हायला लागलाय. महिलांना मुलांना शाळेत सुद्धा जाता येत नाही, त्यांना व्यवस्थित कपडे नसतात, तेल नसतात, घरात तेल आहे तर मीठ नाही, त्यांना डबा सुद्धा देता येत नाही महिलांना. आणि त्या गडी माणसांपासून म्हणजे दारू धंदेवाल्यांपासून खूप मोठा त्रास आहे महिलांना. मारहाण करीत आहेत, गळ्यातले दागदागिने हिसकून नेतात आणि ते दारूवाल्यांच्या घशात घालीत आहेत.
बरोबर.
आणि दारूवाल्यांना जर आपण सांगायला गेलो की आमच्या माणसांना दारू नका देऊ का ते मारहाण करीत आहेत, अहो शिव्या गाळ्या करीत आहेत महिलांना, ते ऐकते नाही. त्याच्यामुळे दारूबंदी करा एवढीच आमची मागणी.
बरोबर. बोला सर्व पिंपर.
सर्व पिंपरखेड सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील आणि निरीक्षक, पोलीस निरीक्षण सर्व साहेबांना आमची विनंती आहे की दारूबंदी करा. आमची आम्हाला खूप मोठा त्रास आहे दारूवर, दारूपासून.
पिंपळखेड गावातली पूर्ण दारूबंदी करा.
धंद्याबाबत गावातील महिलांनी अ, ग्रामपंचायतीला निवेदन दिलेलं आहे. त्याप्रमाणे अ, ग्रामपंचायत बॉडी तसेच अ, गावचा विचार घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई अ, करण्यात येईल.
किती दिवसात कार कारवाई होईल, किती वेळात होईल?
आता आमच्या परीने आम्ही जेवढं लवकर करता येईल तेवढं करू प्रशासनाच्या वतीने.
हा, तरी काय टायमिंग वगैरे किंवा दिवस तास काय सांगू शकता का नाही?
आणि आता कसं आहे की बॉडीशी चर्चा करून तसंच अ, इथून मागं जर काही अ, ग्रामसभेने ठराव वगैरे, इमर्जन्सी मीटिंग बोलू आपण.
हा, मग तुम्ही इमर्जन्सी मीटिंग बोलावणार का या विषयावर? किती दिवसात बोलावणार?
आजच मीटिंग आहे, आजच्या मीटिंगलाच विषय चर्चेला ठेवतो आणि जो काही निर्णय होईल बॉडीचा त्याप्रमाणे लवकरात लवकर कारवाई करू.
हा, चालेल.
आपण अ, उपसरपंच म्हणून आपली भूमिका काय आहे?
आज अ, या महिलांनी दारूबंदी विरोधात अ, अ, मोर्चा काढलेला आहे आणि आमच्या ग्रामपंचायतला आज निवेदन दिलेलं आहे. तर अ, आजच्या मासिक मीटिंगमध्ये आम्ही विषय घेऊन ठराव घेऊन ते ठरावाची प्रत पोलीस प्रशासनाला देऊ आणि अ, अवैध दारूधंदे बंद व्हा- होण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न करून लवकरात लवकर दारूबंदी करू.
पण किती म्हणजे किती दिवसात तुम्ही ह्या गोष्टीचा हे करणार आहे, पाठपुरावठा करणार आहे?
हो, आता पोलीस प्रशासन आम्हाला कसं सहकार्य करतंय त्याच्यावरती अवलंबून राहील आणि आम्ही तर योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर दारूबंदी होण्याचा
हा हा
अ, पोलीस
प्रयत्न करू.
म्हणजे
पोलीस पाटील म्हणून अ, एक प्रशासनाचा भाग आहे आपण, आपली भूमिका काय आहे?
तर पोलीस प्रशासनाला मी वेळोवेळी अं, लेखी पण कळवलेलं आहे आणि फोनवरती पण साहेबांना मी वेळोवेळी कळवलेलं आहे, पण अशी ठोस अशी कारवाई आतापर्यंत झाली नाही. मोठ ठोस अशी कारवाई होऊन कायम कायमस्वरूपी गावात दारूबंदी झाली पण असं माझं मत आहे, प्रामाणिक मत.
कशामुळे ही कारवाई होत नाही? याच्या माग काय आर्थिक हित संबंध आहे का?
काय होतं ते आता काय मी सांगू शकत नाही, परंतु कारवाई मोठी झाली पाहिजे, काय काय कायमचे धंदे बंद झाले पाहिजे असं मत आहे माझं.
का बरं? हा, पण याच्या माग कारवाई होत नाही, पोलिसांचे आणि दारू धंदेवाल्यांचे आर्थिक हित संबंध आहे का असं आपल्याला वाटतं का?
ते तर काय अजून माझं काय तसं पाहण्यात आलं नाही.
तसं काय निदर्शनात आलं का तुमच्या?
नाही नाही आलं नाही तसं.
चालेल, यांची बाय.